नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Muramba या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रमा अक्षयची वाट बघत असते, कारण तिला अक्षयला सत्य सांगायचं असतं. तर आता या ठिकाणी स रमा झाडाखाली बसलेली असताना त्या ठिकाणी आता अक्षयची गा गाडी येणारच असते म्हणून ती वाट बघत असते. तर रमा आता तिथे चिठ्ठी लिहिते, ती चिठ्ठी लिहिते, त्या चिठ्ठीमध्ये लिहिते की तुम्ही मी आई होणार आणि तुम्ही बाबा होणार. तर आता ही चिठ्ठी ती आता तिथे घराच्या पायरीजवळ ठेवते. पायरी पायरीजवळ ठेवून झाल्यावर ती आता तिथून बाजूला होते आणि गुपचाप झाडाच्या बाजूला होऊन ती बघत असते. तर आता अक्षयची गाडी त्या ठिकाणी आलेलीच असते. अक्षय आता गाडीतून खाली उतरतो आणि मग बघतो तर काय म्हणजे घराकडे जायला निघतो. तर तो पायरीवर त्याला एक चिठ्ठी दिसते. तेव्हा तो बघतो की ही चिठ्ठी कोणी लिहिली असेल आणि कोणी ठेवली असेल अशी ही चिठ्ठी. तेव्हा तो ती चिठ्ठी हातामध्ये घेतो आणि बघतो तर काय त्याला तर रमा आई आई होणार आहे याचं सत्य आता त्याला त्याच्यासमोर येतं आणि मी बाबा होणार आहे हे पण सत्य त्याच्यासमोर येतं. तर आता इकडे अक्षयला खूप मोठा धक्का बसतो की म्हणजे माझी रमा आई होणार आहे आणि जी घरामध्ये आहे ती माही आहे, ती रमा नसून माही आहे, तर माहीसोबत मी राहतो आहे. तर आता माझ्या रमाला मी आता घराबाहेर आहे आणि ते एवढ्या म्हणजे ते फोटोशी असताना मी तिला तिच्याकडे ल लक्ष देत नाही नाही आहे, म्हणजे माझी रमा आता प्रेग्नंट आहे, तर ही रमा नसून माही आहे. तर आता ती चिठ्ठी वाचून झाल्यावर आता इकडे रमा त्याच्याकडे बघत असते. रमाला खूप रडू येत असतं की माझ्या नवऱ्याला समजलं की तो बाप होणार आहे आणि मी आई होणार आहे असं. तर आता इकडे अक्षयलाही वाईट वाटतं की माझी रमा प्रेग्नंट असून ती बाहेर आहे, तिला मी तिचं आई पण मिळू देत नाही, बायकोचं पण मिळू देत नाही आहे. तर आता मंडळी पुढे तर तो जोरजोरात माही माही अशी हाक मारतो. मा तर आता माही बाहेर येते. तर आता इकडे अक्षय म्हणतो तू कशी काय इकडे बाहेर आली? तेव्हा तो म्हणतो की ती म्हणते काय नाही, मी सहज आली बाहेर. तर आता तो म्हणतो की तू रमा तू रमा नाही आहेस, तू माही आहे. तर ते म्हणते नाही अक्षय, मी खरंच रमा आहे. तेव्हा आता अक्षयला समजून गेलेलं असतं की ही खोटं बोलते आहे आणि हे सगळं झालेला प्रकार आता रमा बाहेरूनच बघत असते. तर मंडळी आता अक्षय रमाला घरात घेऊन येणार का? ते नव्याने आता संसार थाटणार का? कारण त्यांच्या आयुष्यामध्ये आता नवीन पाहुणा येणार आहे आणि तो माहीला घराबाहेर काढेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्याकडे पोहोचत राहतील. धन्यवाद.